नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण जाणून घेतोय बेडेन पॉवेल यांच्याविषयीची माहिती. जगभर पसरलेल्या बालवीर अर्थात स्काउट व गाईड या संघटनेचे जनक म्हणून बेडन पॉवेल यांना ओळखले जाते. त्यांचे संपूर्ण नाव रोर्बट स्टेफेन्सन स्मीथ बेडेन पावेल हे होते. त्यांचा जन्म लंडन येथे बावीस फेब्रुवारी अठराशे सत्तावन्न रोजी झाला. त्यांचे वडील ऑक्सफर्ड विद्यापीठात प्राध्यापक होते. त्यांची आई इंग्लंडचे दर्यासारंग डब्ल्यू टी स्मिथ यांची मुलगी होती. बेडन पॉवेल तीन वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर आईनेच त्यांचा सांभाळ केला. लंडनमधील चार्टर हाऊस या शाळेत शिष्यवृत्ती मिळवून त्यांनी शिक्षण घेतले. त्यांना अठराशे शहात्तरमध्ये लष्करात तेराव्या हुस्सार पलटणीत कमिशन मिळाले. त्यानंतर त्यांनी भारत, अफगाणिस्तान, दक्षिण आफ्रिका अशा विविध ठिकाणी कामगिरी बजावली. त्यापैकी दक्षिण आफ्रिकेतील बोअर युद्धात अर्थात अठराशे नव्याण्णव ते एकोणावीसशे दोन या सालात मॅफेकिंग या शहराची शत्रूच्या वेढ्यापासून केलेली मुक्तता ही बेडन पॉवेल यांची उल्लेखनीय कामगिरी होय. त्यानंतर त्यांना मेजर जनरल म्हणून बढती मिळाली. दक्षिण आफ्रिकेतील पोलीस दलाला त्यांनी व्यवस्थित स्वरूप दिले व या दलाचे इन्स्पेक्टर जनरल म्हणून एकोणावीसशे तीनपर्यंत त्यांनी कामही केले. एकोणावीसशे सातमध्ये ते लेफ्टनंट जनरल झाले. सैनिकी स्काउटकरिता त्यांनी लिहिलेले एड्स टू स्काउटिंग अठराशे नव्याण्णव हे पुस्तक शाळेतील मुलांसाठीही अतिशय उपयुक्त असल्याचे लक्षात येताच त्यांनी इंग्लंडच्या ब्राउन्सी बेटावर मुलांचे पहिले स्काउट शिक्षण शिबिर भरवले. हे साल होते एकोणावीसशे सात. अशा प्रकारे बालवीर संघटनेची चळवळ बेडन पॉवेल यांनी सुरू केली. थोड्याच दिवसात ही चळवळ अनेक देशात पसरली. एकोणावीसशे दहामध्ये आपली बहीण ॲग्नेस बेडन पॉवेल हिच्या मदतीने त्यांनी मुलींसाठी वीर बाला अर्थात गर्ल गाईड ही संघटना स्थापन केली. मुलांना व मुलींना जगाचे आदर्श नागरिक बनवणे हा या दोन्ही संघटनांमधील त्यांचा प्रमुख हेतू होता. एकोणावीसशे दहा साली सातव्या एडवर्डच्या सल्ल्यानुसार ते सेवानिवृत्त झाले व पुढील सर्व आयुष्य त्यांनी बालवीर संघटनेसाठी वाहून घेतले. एकोणावीसशे बारामध्ये ओलेव्ह सोम्स यांच्याशी त्यांचा विवाह झाला. तेव्हापासून वीर बाला संघटनेची सर्व जबाबदारी त्यांच्या पत्नीने अर्थात लेडी बेडन पॉवेल यांनी स्वीकारली. एकोणावीसशे बारा ते एकोणावीसशे तेरापर्यंत बालवीर व वीरबाला या संघटनांची पथके बेल्जियम, हॉलंड, अमेरिका, भारत, चीन, रशिया, हवाई बेटे इत्यादी राष्ट्रांमध्ये सुरू झाली. जगभर पसरलेल्या या संघटनांची पाहणी करण्यासाठी बेडन पॉवेल व त्यांच्या पत्नी यांनी सर्व राष्ट्रांना वेळोवेळी भेटी दिल्या. भारतासह या दोघांनी एकोणावीसशे एकवीस व एकोणावीसशे सदतीसमध्ये भेट दिली. लंडन येथे एकोणावीसशे वीसमध्ये भरलेल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय स्काउट मेळाव्याच्या अर्थात जांबोरीच्या वेळी जगाचे प्रमुख स्काउट चीफ स्काउट हा बहुमान त्यांना सर्वानुमते मिळाला. एकोणावीसशे बावीसमध्ये बॅरोनेट व एकोणावीसशे एकोणतीसमध्ये first Baron Baden Powell of Gilwell. Gilwell हे इंग्लंडमधील बालवीर शिक्षणाचे जागतिक केंद्र आहे.
असे होण्याचा मान बेडन पॉवेल यांना मिळाला. त्यांच्या बहुमोल कार्याबद्दल एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांचे नाव शांततेच्या नोबेल पारितोषिकासाठी सुचवले होते, परंतु दुसऱ्या जागतिक युद्धामुळे ते दिले गेले नाही. बेडन पॉवेल यांनी आपल्या आईला लिहिलेली दोन हजारहून अधिक पत्रे अतिशय महत्त्वाची आहेत. त्याची काही चित्रे व कलाकृती इंग्लंडमध्ये गिलवेल पार्क या शिक्षण केंद्रात जतन केलेली आहेत. केन्यामधील नेरी येथे त्यांचे निधन झाले. बेडन पॉवेल यांची उल्लेखनीय पुस्तके जाणून घेऊ. स्काउटिंग फॉर बॉईज एकोणावीसशे आठ, My Adventures as a Spy एकोणावीसशे पंधरा, गर्ल गायडिंग एकोणावीसशे सतरा, what scouts can do एकोणावीसशे एकवीस, स्काउटिंग अँड युथ मुवमेंट्स एकोणावीसशे एकोणतीस, लेसन्स ऑफ अ लाईफटाईम हे आत्मचरित्र एकोणावीसशे तेहतीस, आफ्रिकन ॲडव्हेंचर्स एकोणावीसशे छत्तीस, पॅडल your own कॅगो एकोणावीसशे एकोणचाळीस ही त्यांची उल्लेखनीय काही पुस्तके होय. चारित्र्य, आरोग्य, उद्यमशीलता आणि सेवाभाव ही चतुसूत्री असणारी जगभर पसरलेली त्यांची बालवीर संघटना होती. लष्करात दाखल झाल्यानंतर बेडन पॉवेल यांनी दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान आणि भारत अशा ठिकाणी कामगिरी बजावली. लष्करात ते लेफ्टनंट जनरल या पदापर्यंत पोहोचले. कर्तव्य, दक्षता, राष्ट्रप्रेम, शुचिता हे सूत्र असणारी बालवीर चळवळ एकोणावीसशे सातमध्ये सुरू झाली होती. ही चळवळ साऱ्या जगभर पसरलेली असतानाच बेडन पॉवेल यांनी आपली बहीण ॲग्नेस हिच्या मदतीने एकोणावीसशे दहामध्ये वीरबाला सुरू केली हे आपण जाणून घेतले. या संघटनांच्या सर्व जबाबदाऱ्या त्यानंतर त्यांच्या पत्नीने सांभाळल्या हेही आपण माहीत करून घेतले. या दोन्ही संघटनांच्या शाखा बेल्जियम, हॉलंड, अमेरिका, भारत, चीनसह अवघ्या विश्वात सुरू आहेत. सद्गुण, कर्तृत्व आणि देशाभिमान या गुणांच्या विकासाबरोबर आदर्श नागरिक घडवण्याची पाठशाळा म्हणजे बालवीर चळवळ असे लॉर्ड बेडन पॉवेल म्हणतात. चारित्र्य शिक्षणाची ही चळवळ सुरू करणारे लॉर्ड बेडन पॉवेल हे खरोखरच एक महान कर्तृत्व होते. नागरिकत्वासाठी आवश्यक असणाऱ्या गुणांचा परिपोष करणे हाच या संघटनेमागचा मुख्य उद्देश होता. त्यांनी स्काउटिंग फॉर बॉईज एकोणावीसशे आठ या आपल्या पुस्तकात त्यांच्या कल्पना आणि विश्लेषण यांचे विवरण करून सांगितले आहे. शिक्षण पद्धतीचा प्रत्यक्ष प्रयोग व्हावा म्हणून त्यांनी इंग्लंडमधील ब्राउनसी बेटावर आपल्या संघटनेचे पहिले शिबिर पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट एकोणावीसशे सात या कालावधीत घेतले. तेथे बेडन पॉवेल यांनी संघटनेचे प्रशिक्षक म्हणजेच स्काउट मास्टर म्हणून काम केले. पाच पाच मुलांचा एक असे त्यांनी चार संघ पाडले. मुलांच्या पैकीच एकाला त्या त्या संघाचे नायक केले. प्रत्येक संघाला वेगळा तंबू दिला. दिवसाचा आपापला कार्यक्रम संघांनी पार पाडावयाचा असे ठरले. स्वयंपाक, स्वच्छता, शिक्षण यांची जबाबदारी संघावर व संघनायकावर त्यांनी टाकली. संघनायकाला स्वतः प्रशिक्षक शिकवत व संघनायकाने मुलांना शिकवायचे. रात्री पहारा करायचा. तसेच आळीपाळीने संघांना आपले सामान घेऊन दूर जावायचे व रात्रभर उघड्यावर राहून सकाळी परत यावयाचे. पशुपक्षी व निसर्ग यांचे निरीक्षण करणे, मैदानी व रानावनातील खेळ, होकायंत्रांचा व नकाशाचा वापर इत्यादी अनेकविध कार्यक्रम त्यांनी पार पाडले. हे शिक्षण शिबिर बालवीर संघटनेच्या इतिहासात फार महत्त्वाचे समजले जाते. संघपद्धती अर्थात पॅट्रोल सिस्टम हा शिक्षणाचा मूळ गाभा असे बेडन पॉवेल यांनी सांगितले.
बालवीर आणि वीरबाला संघटना या पद्धतीवरच आधारलेल्या आहेत. सुरुवातीला बेडन पॉवेल यांची अशी काही संघटना सुरू करावी अशी कल्पना नव्हती. तथापि या शिक्षणाची उपयुक्तता लोकांना व पालकांना इतकी पटली की इंग्लंडबाहेर देखील कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या देशातील ब्रिटिश लोकांनी एकोणावीसशे आठ आणि एकोणावीसशे नऊ या वर्षीच आपल्या मुलांना या पद्धतीचे शिक्षण देण्यास प्रारंभ केला. या प्रकारचे बालवीर शिक्षण एकोणावीसशे नऊमध्येच सुरू करणारे इंग्लंडच्या व्यतिरिक्त चिली हे पहिले राष्ट्र होय. एकोणावीसशे दहामध्ये या संघटनेची चळवळ अमेरिकेत देखील पोचली. याच वर्षात बेल्जियम, हॉलंड, फ्रान्स, रशिया या युरोपीय देशात व अर्जेंटिना, ब्राझील या अमेरिका खंडातील देशात या संघटनेचा प्रसार झाला. भारतातील वीरबाला संघटनेस अनुक्रमे सात ते अकरा वयोगटास बुलबुल अर्थात बालिका, अकरा ते सतरा या गटास गाईड अर्थात वीरबाला व सतरा ते पंचवीस या गटास रेंजर प्रौढा असे म्हणतात. तसेच मुलांसाठी एकोणावीसशे चौदा साली सात ते अकराच्या वय गटातील मुलांकरिता कब शिशुवीर या नावाने शिक्षण सुरू केले गेले. पुढे एकोणावीसशे सोळा साली सतरा वर्षाच्या वरील मुलांसाठी रोवर अर्थात प्रौढवीर नावाने शिक्षण सुरू झाले. दैनंदिन जीवनात बालवीर व वीरबाला यांनी दहा मूल्यांचे अथवा नियमांचे पालन करावे असा प्रघात आहे. ती दहा मूल्ये जाणून घेऊ. विश्वासार्हता व प्रामाणिकपणा, निष्ठा, बंधुभाव, सहकार्य, सौजन्य, प्राणीमात्रांविषयी आपुलकी, शिस्त व आज्ञाधारकपणा, धैर्य व आनंदी वृत्ती, काटकसर, विचार, आचार व उच्चार यांचे पावित्र्य असे मूल्य बेडन पॉवेल यांनी आपल्या संघटनांसाठी घालून दिले आहेत. जागतिक बालवीर संघटनेचे कार्यालय प्रथम लंडन येथे होते. पॉवेल पती पत्नीने सर्व देशांना जेव्हा भेटी दिल्या त्यात भारतालाही त्यांनी एकोणावीसशे एकवीस व एकोणावीसशे सदतीस साली भेट दिली होती. बाय स्काउट एकोणावीसशे सोळा साली चेन्नईजवळ अड्यारला सुरू झाले. एकोणावीसशे सतरा साली पंडित मदन मोहन मलवीय यांनी बॉईज स्काउट चळवळ सुरू केली. एकोणावीसशे एकवीस साली बेडन पॉवेल यांनी सर्व संस्था एकत्र केल्या व त्यांचे नाव बॉय स्काउट असे ठेवले. एकोणावीसशे अडतीसमध्ये हिंदुस्थानात स्काउट असोसिएशनची त्यांनी स्थापना केली. त्यात Hindustan Scout, Boy Scout, Girl Guide हे भाग होते. सात नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासमध्ये एकत्रित येऊन त्यांनी Bharat Scout and Guide Association हे नाव दिले. भारतीय मुलांना मातृभूमीचे उत्तम नागरिक बनवण्यात सहकार्य करणे हा त्यांचा उद्देश होता. ईश्वराविषयी पूज्य भावना, स्वहितापेक्षा देशहित मोठे, शेजारी व इतरांविषयी सेवाभावाचे बीज रुजावे हा उद्देश त्यामागे होता. सर्व जगात बंधुभाव, ऐक्य व शांतता नांदावी, समान ध्येयाच्या संस्थांशी मित्रत्व राहील हे धोरण स्काउटचे आहे, हे बेडन पॉवेल यांनी पटवून दिले. त्यांचा दिनांक आठ जानेवारी एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी निधन झाले. स्काउट गाईड चळवळ रुजवणाऱ्या या महान कर्तृत्वास रेडिओ Mpsc गुरुकडून मानाचा मुजरा. विशेष या सत्रात आपण जाणून घेतले बेडन पॉवेल यांच्याविषयी. पुन्हा भेटूया एका खास व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.